नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे Jalan Mega Mart मध्ये. मित्रांनो, दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी खूपच छान ठरणार आहे, कारण की तुम्ही जर व्यवसाय करत व्यवसाय करत असाल किंवा व्यवसाय सुरुवात करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नक्की शेवटपर्यंत पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपला स्पेशल जे राहणार आहे, जे स्टॉकवरती मी तुम्हाला व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज मी तुम्हाला एकही कलेक्शन दाखवणार नाही, साडी खोलणार नाही, एकही पीस न खोलताना ऑल ओव्हर कलेक्शन दाखवणार, पार्सल्स दाखवणार, जे की तुम्ही इथे बघू शकतात. आपले हे ऑनलाईनचे पार्सल जात आहेत, दोन मोठमोठे पार्सल आपले रेडी झालेले आहेत, पॅकेजिंग करून निघणारच आहेत. आणि त्याच्याशिवाय इथेही बघू शकता तुम्ही बाय हँड हे पार्सल इथे बघू शकता, बाय हँड हे तीन पार्सल आपले जाणार आहेत, जे की हे काका घेऊन जाणार आहेत त्यांच्या सिटीमध्ये. तर पाहू शकता, आणखी मी तुम्हाला स्टॉक दाखवणार आहे. इथे बघू शकता आपला स्टॉक इथून स्टार्ट होऊन जात आहे. पूर्णचे पूर्ण स्टॉक आपला राहणार आहे, टोटली डिझायनर पीसेस राहणार आहे, टोटली तुम्हाला मिळून जाणार आहे. या टाईपचे पोस्टर पीसेस वरती बघू शकतात, बॅग पॅकेजिंग वरती या टाईपचे तुम्हाला पोस्टर पीसेस मिळणार आहेत. बघू शकता अत्यंत सुंदर याच्यामध्ये पीस आपले अवेलेबल केले गेले, स्टॉक पूर्ण येऊन गेलेला आहे. जर तुम्हालाही स्टॉक या प्रकारचा बघायचा असेल किंवा घ्यायचा असेल तर Jalan Mega Mart मध्ये नक्की या, कारण की तुम्हाला इथे तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये फॅन्सी फॅन्सी वर्क मध्ये साडीज मिळतात. जसं की वर्क साडी घेतली, प्रिंटेड साडी घेतली, लेस पट्टीची साडी घेतली, टोटल हँडवर्क मध्येही तुम्हाला हवं असेल तर टोटल हँडवर्क मध्ये सुद्धा तुम्हाला साड्या मिळून जातात. या साईडला बघू शकता खूप मस्त आपला वेगवेगळ्या टाईपचे सुद्धा कलेक्शन येऊन गेलेले आहे. पूर्ण पूर्ण आपला स्टॉक रेडी झालेला आहे. होलसेल होलसेल जर तुमचा बिझनेस असेल तर तुम्हाला फॅक्टरी रेटमध्ये हा पूर्णचा पूर्ण माल मिळून जाणार आहे. स्टॉक खूपच सुंदर आपला येऊन गेलेला आहे. या साईडला देखील तुम्ही पाहू शकता, पूर्ण स्टॉकचा व्हिडिओ आपला राहणार आहे. पोस्टर पीसेस तुमच्यासाठी अवेलेबल आहे. हे टोटली पोस्टर पीसेस तुम्हाला मिळणार आहे फॅक्टरी रेटमध्ये. अत्यंत सुंदर रेट तुम्हाला मिळून जाणार आहे. त्याच्याशिवाय कलेक्शन सुद्धा आपले खूपच छान राहणार आहे. तर मित्रांनो, या साईडला आम्ही तुम्हाला आणखी स्टॉक दाखवतोय. जसं की तुम्हाला इथे बघू शकता या टाईपचे ब्लाऊज पीसेस मध्ये व्यवसाय असेल तुमचा, मॅचिंग सेंटर असेल तर तुम्हाला मॅचिंग सेंटर मध्ये सुद्धा या टाईपचे ब्लाऊज पीसेसचे कलेक्शन पाहायला मिळणार आहे. पाहू शकतात ब्लाऊज पीस वेगळे वेगळे आपल्याला प्रिंटेड मध्ये मिळणार आहे, थ्रेड वर्क मध्ये मिळणार आहे. या टाईपचे बॅग पॅकेजिंग मध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस म्हणून मिळून जातात. खूप स्वस्त रेट मध्ये हे तुम्हाला ब्लाऊज पीस पूर्ण कलर्स मिळून जातात. जसे की तुम्हाला पॅटीकोट हवा असतील तर बघू शकता पॅटीकोट सुद्धा तुम्हाला प्रत्येक साईजचे मिळून जाणार आहेत. कलरफुल ब्लाऊज पीस सुद्धा आणि कलरफुल पॅटीकोट सुद्धा मिळून जाणार आहे. या टाईपच्या बंडल पॅकेजिंग मध्ये तुम्हाला टोटली मॅचिंग सेंटरसाठी तुम्हाला blouse piece, cut piece, totally work असेल, टोटली तुम्हाला फिनिशिंग मध्ये इथे कपडे मिळून जाणार आहेत. तर पाहू शकता आणखी हा एक स्टॉक झाला. इथून पूर्णचा पूर्ण आपला जो स्टॉक राहणार आहे या टाईपच्या थानमध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहेत. बघू शकता वेगळे वेगळे कलर मध्ये सुद्धा थान तुम्हाला अवेलेबल मिळणार आहे. मित्रांनो पाहू शकता अत्यंत सुंदर थान आपला इस या या टाईपचे राहणार आहेत. तर पाहू शकतात आणखी तुम्हाला कुर्तींमध्ये हवा असेल तर कुर्तींमध्ये पण फारच मस्त आपला स्टॉक येऊन गेलेला आहे. इथून तर इथपर्यंत जोही आपला स्टॉक राहणार आहे साडींचा राहणार आहे. या प्रकारचा तुम्ही बघू शकता बॉक्स पॅकेजिंग मध्ये पाहू शकता खूप मस्त आपले यामध्ये प्रिंटेड साडी राहणार आहे. आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता अगदी मस्त आपल्या साड्या येऊन गेलेल्या आहेत. या साईडला वळूया. पूर्णच पूर्ण तुम्ही हे जे रेड बॉक्स पॅकेजिंग बघताय पूर्णच पूर्ण सुंदर अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये इन हाऊस बनवलेले आहेत. बघू शकता तुम्ही टॅगही सुद्धा बघू शकता, पूर्ण जलांचा टॅग आहे इथे. टोटली इन हाऊस बनवलेले आहेत टॅग तुम्ही पाहू शकता, इन हाऊस बनवलेले आहेत म्हणून तुम्हाला हे सर्व कलेक्शन मिळतात डायरेक्टली फॅक्टरी रेटमध्ये. जर तुम्हालाही दोन हजार पंचवीस मध्ये नफा कमायचा असेल तर तुम्हाला बेस्ट ऑप्शन आहे Jalan Mega Mart. स्वस्त, सुंदर आणि आकर्षक साड्या तुम्हाला मिळणार आहे स्वस्त रेटमध्ये. आणि जर व्हिजिट करायचं असेल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍड्रेस दिला, तुम्ही डायरेक्टली व्हिजिट करा. Surat स्टेशन पासून, उधना स्टेशन पासून फक्त पाच मिनिटच्या अंतरावरती आपला आउटलेट आलेला आहे. जर की तुम्हाला प्रिंटेड मध्ये साड्या हवे असेल तर पाहू शकता प्रिंटेड मध्ये भरपूर प्रमाणामध्ये आपला स्टॉक येऊन गेलेला आहे. डिझायनर पीसेस येऊन गेलेले आहे. प्रिंटेड मध्ये साडींचे तर खूपच मस्त कलेक्शन येऊन गेलेले आहे. आणि कलर चार्टची जर गोष्ट केली तर कलर चार्ट अत्यंत मस्त येऊन गेलेला आहे. आणि जर तुम्हाला फॅन्सी साडींचं कलेक्शन हवं असेल तर या साईडला तुम्ही पाहू शकता टोटली फॅन्सी साडींचं कलेक्शन राहणार आहे. या साईडला देखील तुम्ही पाहू शकता टोटली मस्त आपलं कलेक्शन येऊन गेले आहे. मित्रांनो प्रॉपर कलेक्शन मी तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येत असते आणि प्रॉपर कलेक्शन आणखी सुद्धा घेऊन येणार आहे. तोपर्यंत तुम्ही थोडासा विश्रांती ठेवा, लवकरच हाजीर होणार आहे तुमच्यासाठी मस्त कलेक्शन घेऊन. तोपर्यंत आमच्या व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा, कमेंट जरूर करा. आमचे कलेक्शन तुम्हाला कसे वाटतात, आमचे व्हिडिओ कसे वाटतात तेही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या राज्याने, कोणत्या सिटीने, कोणत्या गावाने पाहत आहे तेही मला नक्की कळवा. तर लवकरात लवकर हाजीर होणार आहे. धन्यवाद.